शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकऱ्यांनो, आपल्या शेतकऱ्यांचा लवकरच त्या ठिकाणी खरीप हंगाम जो आहे तो लागणार आहे आणि या खरीप हंगामात शेतकरी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कापसाची लागवड करतात. तर कापसाच्या काही मोठ्या बोंडाच्या व्हेरायट्या, काही टपोऱ्या बोंडाच्या व्हेरायट्या आपण त्या ठिकाणी पाहणार आहे. ज्या जातींनी, ज्या व्हेरायटीनी शेतकऱ्यांना आतापर्यंत चांगलं एक दमदार उत्पादन जो आहे तो दिलं आहे. टपोरा बोंड जर असेल तर अर्थातच कापूस सुद्धा त्या ठिकाणी वजनदार असेल. तर त्या कुठल्या व्हेरायटी आहेत त्या आपण संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ आपण पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तर यामध्ये जे राशी कंपनीची राशी सहाशे एकोणसाठ या त्या ठिकाणी टपोऱ्या बोंडाची त्या ठिकाणी चांगली व्हेरायटी आहे. एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसाचा या व्हेरायटीचा त्या ठिकाणी कालावधी आहे. आपण वजन जर पाहिलं एका बोंडाचं तर पाच ते सहा ग्रॅमपर्यंत आपल्याला एका बोंडाचं या व्हेरायटीचं त्या ठिकाणी वजन आहे. नंतर आहे नुजीविडू कंपनीची आशा, खूप चांगली आणि दमदार व्हेरायटी आहे. एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवसाचा या व्हेरायटीचा कालावधी असून वजन वजन जर पाहिलं एका बोंडाचं तर सहा ते सात ग्रॅमपर्यंत आपल्याला वजन पाहायला मिळते. नंतर आहे प्रभास सीड्स या कंपनी सुपरकॉट, खूप चांगली टपोऱ्या बोंडाची व्हेरायटी आहे. एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसाचा या व्हेरायटीचा कालावधी असून वजन जर पाहिलं तर सा-, पाच ते सहा ग्रॅमपर्यंत एका बोंडाचं त्या ठिकाणी आपल्याला वजन पाहायला मिळते. नंतर आहे महिको कंपनी जंगी, एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवसाचा या पिकाचा या व्हेरायटीचा कालावधी आहे. वजन जर पाहिलं तर सहा ते सात ग्रॅमपर्यंत एका बोंडाचं वजन आहे. नंतर महिको कंपनीची धनदेव एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवसाचा या व्हेरायटीचा कालावधी असून वजन सहा ते साडेसहा ग्रॅमपर्यंत आपल्याला एका बोंडाचं पाहायला मिळते. नंतर या सेगमेंटमध्ये अंकुरची हेर हरीश ही सुद्धा एक छान व्हेरायटी आहे, खूप चांगली त्या ठिकाणी टपोरी बोंडमध्ये हे आहे. नंतर क्रिस्टल कंपनीची सी सी एच शून्य नऊ ही सुद्धा एक व्हेरायटी आहे. त्यानंतर बायोसीट या कंपनीची जी एच एच शून्य एकोणतीस ही सुद्धा चांगली त्या ठिकाणी टपोऱ्या बोंडमध्ये व्हेरायटी आहे. यासोबत जे दोन वर्षामध्ये अतिशय लोकप्रिय वाण शेतकऱ्यांमध्ये ठरलं ते म्हणजे कबड्डी, एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसाचा या व्हेरायटीचा कालावधी असून वजन जर पाहिलं तर सहा ते सात ग्रॅमपर्यंत एका बोंडाचं वजन आहे. आणि नंतर आहे राशी कंपनीची सात सात नऊ म्हणजे सातशे एकोणऐंशी, एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसाचा या व्हेरायटीचा कालावधी असून वजन सहा ते साडेसहा ग्रॅमपर्यंत एका व्हेरायटी एका बोंडाचं वजन जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी बंधूंनो, हे होत्या आपल्या काय तर टपोऱ्या बोंडाच्या ज्या व्हेरायटी आहे. आपल्या भागामध्ये आपल्या परिसरामध्ये कुठली कापूस जर आपल्याला पिकत असेल तर तो सुद्धा आपण अवश्य लावावा. मार्केट या जेवढ्या आपण व्हरायट्या पाहिल्या हे शेतकऱ्यांचे विश्वासू आणि आतापर्यंत शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने दमदार उत्पन्न देणारा देणाऱ्या त्या ठिकाणी ही व्हेरायटी आहेत. परंतु आपल्या जमिनीमध्ये जे व्हेरायटी योग्य प्रमाणात त्या ठिकाणी कमी नियोजनामध्ये त्या ठिकाणी कमी खर्चामध्ये जर येत असेल तर ते आपण अवश्य त्या ठिकाणी लागवड करायला पाहिजे. शेतकऱ्यांनो, शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी उपलब्ध आहे, आपण अवश्य पहा आणि असंच आपल्यासोबत जुळून राहा. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय जवान.